हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH05 ब्लॉगवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी रिक्षाबद्दलच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करणार आहे आणि काही गोष्टी खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा विना स्किप करता आणि तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा. तर मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केलेला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपची जी लिंक आहे ते आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तेथे जाऊन तुम्ही आपलं व्हॉट्सअप जे ग्रुप आहे ते जॉईन करू शकता. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर तर मित्रांनो, तुम्ही आपली रिक्षा बघून घ्या. तर मित्रांनो, या रिक्षाला बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटत असेल की रिक्षाला घेऊन किती वर्ष झाले असतील? तर मित्रांनो, असं तर मीच सांगतो तुम्हाला. तर या रिक्षाला घेऊन मित्रांनो 3 वर्ष झाले आहेत. तर मित्रांनो, रिक्षाला घेऊन 3 वर्ष झाले आहेत तरी पण रिक्षा असं वाटत आहे की नवीनच रिक्षा घेतलेली आहे. तर याच्यामुळे पॉसिबल झाले मित्रांनो, जे कारण जेव्हा मी नवीन रिक्षा घेतली त्यावेळेस रिक्षा घेतल्यानंतर हे जे हिचं जे हुड अस्तर जे काम आहे ते एकदम प्रॉपर चांगल्या प्रकारे केलं. थोडे पैसे खर्च केले 10-12 हजार रुपये, पण याचं हुड अस्तरचं काम जे आहे ते व्यवस्थित करून घेतलं. त्यामुळे मित्रांनो, ही जी रिक्षा आहे ती आपल्याला आणखी सुद्धा 3 वर्ष झाल्यानंतरही नवीनच्या नवीन दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील बजाजची रिक्षा घेत असाल किंवा घेतली असेल तर मित्रांनो, तिचा जो लुक आहे तो त्याच्या हुड आणि अस्तर जे हुड जे असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जो तुम्ही जे टाकता जे नवीन हुड अस्तर जे टाकता त्याच्यामध्ये लुक खूप चांगला असतो. कारण मित्रांनो, त्याच्यामध्ये आपली जी रिक्षा आहे ती चांगली दिसते आणि जास्त वर्ष म्हणजे 4-5 वर्ष ते हुड अस्तर टिकून राहतं. आणि जर तुम्ही नवीन रिक्षा घेतली असेल आणि किंवा तुम्ही जे नवीन रिक्षा घेतल्यानंतर त्याला जो कंपनीसोबत जो हुड येतोय तो जर तुम्ही त्या रिक्षाला टाकत असाल तर मित्रांनो, तुमची रिक्षा जी आहे ती 1 ते 2 वर्षामध्ये जुनी दिसणार. कारण मित्रांनो, जास्त दिसणारा भाग जो आहे रिक्षाचा तो हुडचा वरचा असतो. कारण खालची जी बॉडी जी आहे त्याच्यावर एवढा कलर त्याचा लवकर गेला तर एवढं काही दिसून येत नाही. कारण हे जे वरचं हुड जे आहे ते एकदम जर प्रॉपर असेल तर त्याच्यामुळे रिक्षाचा जो लुक आहे तो पूर्ण चेंज होतो आणि आपली रिक्षा जास्त सुंदर दिसते. तर मित्रांनो, आपण खूप साऱ्या रिक्षा बघतो, त्यांना कंपनीत हुड लावलेला आहे आणि ते 1-2 वर्षामध्येच कशा जुन्या दिसायला लागतात. त्यामुळे मित्रांनो, कधी रिक्षा घेत असाल तर थोडंफार घेतानाच थोडा एक्स्ट्रा खर्च जाऊ द्या, थोडंफार 10-12 हजार खर्च करा. आणि हे जे आहे 4-5 वर्षासाठी मित्रांनो हे हुड जे आहे असं बसून घ्या. कारण याच्यासाठी सांगतोय मित्रांनो, याच्यामुळे जे आहे ते आपली रिक्षा 4-5 वर्ष नवीन लुक राहतो आणि जे आणि सेम आपण जसे शोरूम मधून घेतो रिक्षा सेम तशीच दिसायला लागते. तर थोडाफार खर्च करा मित्रांनो जर तुम्ही नवीन रिक्षा घेत असाल. आणि जर मित्रांनो तुम्ही खरंच हे काम करत असाल आणि जर हुडासरचं काम करायला गेलात तर मित्रांनो तेव्हा जेव्हा तुम्ही पाठची ही जी खिडकी बसवाल तेव्हा मित्रांनो ही ग्लासवाली खिडकी बसवा, काचवाली. हे बघा तुम्ही, म्हणजे पाठीमागून समोरून रिक्षातून बघितलं तर पाठचं दिसेल आणि ठीक आहे. आणि पाठच्याने जर रिक्षात बघितलं तर बघा आरसा दिसेल या समोरचं. अशा प्रकारचा ग्लास तुम्ही जो आहे तो तुमच्या रिक्षाच्या खिडकीला बसू शकता. याच्यामुळे पण रिक्षाचा लुक जो आहे तो खूप छान दिसतो. आणि बघा गेलं तर बाकी हे बघू शकता अशा प्रकारे मी जे माझ्या रिक्षाला डायमंड वगैरे लावलेलं आहे ते मोठेवाले डायमंड, तर तुम्ही ते मोठे किंवा छोटेवाले डायमंड पण लावू शकता मित्रांनो. तर याच्यामुळे पण थोडा जो आहे लुक रिक्षाचा चेंज होतो आणि थोडं ते बघू शकता अशा प्रकारे ते डायमंड जे आहे ते चमकतात. तर मित्रांनो तुम्ही माझी रिक्षा आतमधून पण बघू शकता. मी पिंक कलरचा कपडा जो आहे तो आतमधून अस्तरचा वापरला होता. तर मित्रांनो ठीक आहे, 2 वर्षानंतर थोडासा कलर याचा जो आहे तो डीम झालाय. तर बघू शकता तुम्ही दुसरा कलर पण इथे अस्तरसाठी वापरू शकता. खूप सारे तिथे तुम्हाला ऑप्शन भेटतील अस्तरमध्ये. तर मी पिंक कलर होता, खूप डार्क असल्यामुळे ह्याचा जो कलर आहे तो थोडा डीम झाला त्या 2 वर्षानंतर. पण बाकी काही नाही मित्रांनो, पण एक नंबर दिसत होती रिक्षा, दिसते पण आणखी तुम्ही बघू शकता. आणि जर आपण रोजच रिक्षा पुसत राहिलो आणि क्लीन ठेवली तर आणखी त्यामध्ये सुंदरता ऍड होतेच. त्यासोबतच जो कस्टमर जे आपल्या रिक्षामध्ये बसणार आहे ते देखील खुश होतात आणि ते देखील चांगला फीडबॅक देतात आणि चांगल्या प्रकारे आपल्या रिक्षाबद्दल आपल्या रिक्षाची स्तुती पण करतात. कारण माझ्यासोबत खूप वेळा झाले मित्रांनो, खूप वेळा रिक्षात बसतात आणि बोलतात काय नवीन रिक्षा घेतली का, पण त्यांना माहित नाही की माझ्या रिक्षाला 3 वर्ष झालेत. पण त्यांचं हेच फीडबॅक असतो, हेच कमेंट असते की तुमची नवीन रिक्षा आहे का. तर असं जर तुम्हाला म्हणून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला असं रिक्षा जी आहे ती तुम्हाला व्यवस्थित ठेवावी लागणार आहे आणि हुड अस्तर जे आहे ते व्यवस्थित करावं लागणार आहे. तर मित्रांनो मी नवीन रिक्षा घेतली आणि जो कंपनीसोबत माझ्या रिक्षासोबत जो हुड आला त्याला तसंच घरी ठेवलं, आणखी पण तो हुड आहे माझ्याकडं. आणि मी जो आहे ते डायरेक्ट रिक्षाला मॉडिफाय केलं, हे हुड अस्तर नवीनच टाकून घेतलं. तर 10-12 हजार रुपये खर्च आला मला त्यावेळेस. असं पण मित्रांनो तो कंपनीचा हुड टाकून काही फायदा नाहीये. भरपूर रिक्षा बघितल्यात मी, माझ्या पण काही रिक्षाला दुसऱ्या रिक्षाला तो कंपनीचा हुड टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर ते 1-2 वर्षानंतर त्याचे जे आहे तो एकदम लवकर त्याच्यावर धूळ बसल्यानंतर तो चिपकून पण बसते आणि लवकर तो असं जुना पण खराब पण होतो आणि म्हणजे एकदम त्याच्यामुळे जी रिक्षा जी आहे पूर्ण रिक्षाचा जो लुक आहे तो व्यवस्थित दिसत पण आहे. त्यामुळे मित्रांनो जे आहे नवीन रिक्षा घेताय तर हे हुड अस्तर एकदा टाकून घ्या. कारण मित्रांनो हे हुड अस्तर तुम्ही जर एकदा टाकलं, एकदा प्रॉपर याचं काम केलं तर तुम्हाला याच्याकडे 4-5 वर्ष बघायची तर काही गरजच नाहीये. कारण आणखी पण माझ्या रिक्षाला बघू शकते, इथेच माझ्या रिक्षाला 3 वर्ष झालेले आहेत. आणखी 2 वर्ष तर मी माझ्या रिक्षाला काहीच बदल करणार नाहीये, कारण आणखी 2 वर्ष आरामात जाईल असं मला वाटतंय हा हुड. तर तुम्ही तर बघितलंच आहे, आणखी रिक्षा जी आपली लुक जे आहे तो आणखी नवीनच रिक्षा दिसत आहे. तर मित्रांनो मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की आपण जेव्हा नवीन रिक्षा घेतो तर खूप सारे खर्च, आता 2.5-3 लाख रुपये आरामात रिक्षा घ्यायला लागतात. तर मित्रांनो एवढे पैसे खर्च करून आपण रिक्षा घेतोय आणि ती रिक्षा जर आपल्याला नवीन घेतोय तर नवीन जरा 4-5 वर्ष आपली रिक्षा जी आहे ती नवीन दिसायला पण पाहिजे ना. कारण असं नको आपण नवीन रिक्षा घेणार मग ते, कारण कंपनी काही एवढं भारी हुड देत नाही मित्रांनो. त्याचं जे हुड जे आहे ते काय मला काही योग्य वाटलं नाहीये. कारण मित्रांनो एवढा खर्च करतोय तर आणखी थोडे 10-12 हजार खर्च करून एकदम प्रॉपर एक हुड अस्तर आपल्या रिक्षाला टाकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला नंतर 4-5 वर्ष काय बघायची त्याच्याकडे गरज लागणार नाही. आणि असंही मित्रांनो जे कंपनीचं तुम्ही हुड टाकणार त्याला पण 4-5 हजार रुपये खर्च येणारच आहे हुड अस्तर जर तुम्ही ते टाकत असाल तर. मित्रांनो काही लोक असं पण करतात, जे कंपनीचं हुड आहे ते डायरेक्ट वरून टाकतात, अस्तर विदाऊट अस्तरचं डायरेक्ट वरून असं फक्त टाकून देतात. त्याने पण मित्रांनो काय होतं, उन्हामध्ये ह्याच्यामध्ये पावसामध्ये उन्हामध्ये खूप प्रॉब्लेम होतो आणि मग ते मग परत करावं असं वाटत नाही. कारण एकदा आपण रिक्षा घेतो तर घेतल्यानंतरच एकदा करून टाकायचं, कारण ते बार बार नंतर जे आहे ते करू पण वाटत नाही आपल्याला. त्यामुळे मित्रांनो दोन्हीमध्ये जर कम्पेअर केलं तर हा हुड बेटर आहे, कारण याच्यामुळे आपल्याला आपलाच फायदा आहे. कारण 4-5 वर्ष आपल्याला रिक्षाकडे बघायची गरज नाही. आणि जर तो कंपनीचा हुड टाकला तर त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला 1-2 वर्षानंतर आपल्याला परत चेंज करावं लागणार म्हणजे लागणारच. त्यामुळे मित्रांनो आपण जेव्हा रिक्षा घेतोय तेव्हाच करून टाका, म्हणजे आपल्याला काही नंतर प्रॉब्लेम नाही येणार 4-5 वर्ष तरी. असे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे होते. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ जे आहेत ते डेली तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. आणि हा मित्रांनो तुम्ही जर आपलं व्हॉट्सअपचं जे ग्रुप आहे तो तुम्ही जॉईन केला नसेल तर तो परत एकदा सांगतोय, तो ग्रुप जॉईन करा. त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही सिम्पली आपला जे व्हॉट्सअप ग्रुप आहे ते तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो चला भेटूया लवकरात लवकर नवीन व्हिडिओमध्ये.